Maharashtra तील खतरनाक चढाईंपैकी एक ते म्हणजे Kalavantin Durg. आणि मंडळी, या व्हिडिओमध्ये आज आपण भेट देणार आहोत Kalavantin दुर्गला.
नमस्कार मंडळी, मी नील स्वागत करतो आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओचा थंबनेल बघून तुम्हाला कळलंच असेल मी आज कुठं जात आहे. हा नुसता बाईक रायडिंगचा व्लॉग नाही असणार आहे तर मित्रांनो, हा ट्रेकिंगचा सुद्धा व्लॉग आहे. आता मी घरून निघतो आहे, वाजलेत सकाळचे सहा आणि सात वाजेपर्यंत मला अंधेरीला पोचायचं आहे. सगळं फ्यूल वगैरे भरून बघूया कसं काय होणार आहे आजचा प्रवास आणि जाणार आहोत Kalavantin Durg. ट्रेकिंगचा हा व्हिडिओ असणार आहे मित्रांनो, तो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गणपती बाप्पा मोरया म्हणत आपण या व्हिडिओची सुरुवात करूया.
गणपती बाप्पा मोरया. सकाळचं वातावरण आहे मंडळी आणि थोडीफार थंडी आहे, जास्त नाही आहे. तर पहिले तर आपल्याला आपल्या गाडीमध्ये फ्यूल भरून घ्यायचं आहे बाईकमध्ये आणि नंतर मग आपल्याला अंधेरीला पोचायचं आहे. म्हणजे आपण इकडे गेलेलं बरं, अंधेरीला. अंधेरीला सात वाजता पोचून आपल्याला प्रेमला पिकअप करायचं आहे आणि नंतर मग तिकडूनच आपण जाऊया पनवेल. फायनली मंडळी आपण पोचलो आहोत पेट्रोल पंपावर आणि पेट्रोल पंपावर पहिला फ्यूल भरून घेऊया आपण. तर आजचा भाव चाललेला आहे एकशे तीन पॉईंट त्र्याहत्तर पैसा. तर मला वाटतं एवढ्या फ्यूलमध्ये आपलं होऊन जाईल येऊन जाऊन. तर फायनली मंडळी आपलं फ्यूल भरून झालं आहे आणि आता आपल्याला जायचं आहे अंधेरीला. मे बी आपण एक तासामध्ये पोचू, कारण सकाळ आहे, रस्ता खाली असेल. मंडळी सकाळ सकाळ बाईक रायडिंग करायला खूप मजा येते. असा थंडीचे वातावरण आहे, पोल्युशन आहे, पण काही करू शकत नाही या गोष्टीसाठी. आणि आम्ही आपण आता वेस्टर्न एक्सप्रेस हायवेला आहोत आणि बघूया किती वेळ लागतोय आपल्याला अंधेरीपर्यंत पोचायला. आपण येत्या पुढच्या हप्त्यात नाही तर कधीतरी एक मोटो व्लॉगचा व्हिडिओ सुद्धा बनवू, सेपरेटली फॉर मोटो व्लॉग. मंडळी आता थोड्या वेळातच आपण पोहोचणार आहोत आपल्या लोकेशनकडे, जिथे प्रेम आपल्याला भेटेल. थोडंसं फॉगी फॉगी वातावरण दिसेल तुम्हाला.
तर मंडळी पोचलो आहोत आम्ही आता कुठे, पवई हायवेला आहोत आणि प्रेम आपल्याला भेटलेला आहे. आता आमचा दोघांचा सोबतचा प्रवास होणार आहे Kalavantin दुर्गपर्यंत. आता मी इथं व्लॉग बनवणार नाही, आता सीधा पनवेलला भेटू आपण. तर मंडळी फायनली पोचलोय पनवेलला आणि पनवेलला नाश्ता करायला थांबलोय. असा पा पाठीमागे जो फ्रंट आहे तिथे नाश्ता करायला थांबलोय. स्नॅक्स सेंटरच आहे आणि इथून आता मे बी आपल्याला हाफ अन आवर लागेल आपल्या डेस्टिनेशनपर्यंत पोचण्यासाठी. मी मेंदूवड्याची ऑर्डर केलेली आहे आणि प्रेम खाणार आहे मैसूर मसाला डोसा. आणि असे आपले मेंदूवडे तयार झालेले आहेत. तेरा डोसा बना की नाही? मेरा मेंदूवडा आ गया. प्रेमची प्लेट आलेली आहे. तसंच आपलं पण आलेला आहे मेंदूवडा. अशा प्रकारचा आपला नाश्ता आलेला आहे आणि आम्ही तो आता फस्त करतोय. भूक लागलेली आहे. सकाळी काय आपण निघालो होतो, काय खाल्लं नव्हतं. मंडळी सगळं फस्त करतो, नंतर मग तुम्हाला भेटतो.
मंडळी, Kalavantin दुर्गापर्यंत तुम्ही कसा जाल हेही सांगतो. हा गड मुंबई पुणे हायवेवरून दिसतो. मुंबई पुणे राष्ट्रीय महामार्गावर शेडुंग फाट्यावरून गडाकडे जायचा मार्ग आहे. कळंबोळीपासून पनवेल बायपासने आल्यास जेथे मुंबई पुणे महामार्ग जोडला जातो तेथे शेडुंग फाटा लागतो. पनवेलमधील वरुण गांधी हॉस्पिटलजवळ टमटमने ठाकूरवाडी गावामध्ये उतरता येते. आणि दुसरा मार्ग म्हणजे पनवेल ते ठाकूरवाडी बस सेवा आहे. ठाकूरवाडीला आल्यावर प्रबलगडाच्या दिशेने पायी जावं लागतं.
काय स्पीड ब्रेकरवरनं गाड्या उडवत उडवत चाललोय आम्ही. स्पीड ब्रेकर काय दिसत नाही. तर मंडळी फायनली आम्ही गडकिल्ल्याकडे चाललोय. आपल्याला ट्रेनमधून आपल्या कोकणाकडे जाताना किंवा पनवेलवरून पुण्याकडे जाताना आपल्याला हा Durg पाहायला मिळतो, Durg प्रबळगड, आणि त्याच्या बाजूलाच आहे Kalavantin दुर्ग. गडाकडे जाणारा गाडीचा रस्ता थोडासा खडकल आहे. हे बघा आपली बाईक आहे म्हणून आपल्या पश्चिमी विभागातला नियर बाय मुंबई सर्वात खतरनाक आणि डेंजरस असा हा ट्रेक आहे.
तर मंडळी, आता आपण पोचलो आहोत गडाच्या पायथ्याशी, म्हणजेच Kalavantin दुर्गाच्या पायथ्याशी आहोत. आणि इथून आपल्याला आता पा पायी प्रवास करायचा आहे. आणि कसा हा प्रवास होणार आहे आणि वरपर्यंत आपण कसे पोहोचणार आहोत या सगळ्या प्रवास तुम्हाला मी दाखवणार आहे. चला तर मंडळी, आता जाऊया आणि व्हिडिओला सुरुवात करू. चला माझ्यासोबत. तर मंडळी, आम्ही ट्रेकिंगला सुरुवात केलेली आहे. आत्ता जस्ट पायथ्यापासून आम्ही चालू लागलो आणि प्रेम पुढे चालतोय माझ्या. हो का, अशा प्रकारचा आहे मातीचा रस्ता आहे. पार्किंगला बाईक्स वगैरे लावलेत आपण आणि इथून आपण पायी चाललोत. आता हा किती वेळेत आपण वर पोचतोय दुर्गाच्या पायथ्याशी ते पण बघू. थोडंसंच चाललो, इथंच घाम फुटायला लागला, थकलोय. प्रेमला सवय आहे, प्रेम बघा कसा चालतोय. थकवा तर काही गो काही काळापुरतीचा असतो, पण जो वरती गेल्यानंतर अनुभव भेटेल तो अविश्वसनीय असेल. <laughs> आणि फॉरेन पब्लिक पण येते ट्रेकिंगला. मंडळी, लोक फॉरेनवरून येतात ट्रेकिंगसाठी भारतामध्ये, पण आपली माणसं इथं असतात तरी पण आळस दाखवतात, जात नाही ट्रेकिंग वगैरेला. आताच मला काही मंडळी भेटली जी फॉरेनवरनं आली होती. मंडळी, फाटी वेचण्यासाठी गावातल्या काही आदिवासी महिला पण आलेल्या आहेत. हे बघा, हे त्यांची रोजचं कार्यकिर्दीचा भाग आहे. इंधनाची गरज सगळ्यांनाच असते. जेवण बनवायचं म्हटलं गावाकडे वगैरे तरीसुद्धा एवढ्यातच आपली हालत खराब झाली. परंतु या माता भगिनी एवढ्या चालत दररोजचा हा त्यांचा प्रवास असेल फाटी वेचण्याचा, लाकडे वेचण्याचा. मंडळी, इथपर्यंत येऊन पोचलो आहे आणि खूप असं थकायला झालं आहे. अजूनही आपल्याला वर जायचं आहे. हा आपण अर्धा पल्लासुद्धा पार केलेला नाही आहे, तो वरच आपली, पण अजूनही तेवढाच रस्ता बाकी आहे आपला. दृश्य तर खूप अप्रतिम आहेत, मी तुम्हाला दाखवणारच आहे. तर वरूनसुद्धा आणखीन खूप अप्रतिम दृश्य दिसतील. आज थोडा फॉगी वातावरण आहे, त्याच्यामुळे ख खालचं दृश्य जे आहे ते एवढं निदर्शनास येणार नाही, पण आपल्याला वरती गेल्याच्या नंतरसुद्धा कळेलच की कसं आपल्याला दृश्य हे पाहायला मिळणार आहे. मंडळी, आपण त्या तिथे होतो काही वेळापूर्वीच. तिथून आपण पाण्याची बॉटल वगैरे घेतली, लेमलेटच्या गोळ्या वगैरे घेतल्या आणि आता आपण पोचलो या इथे. हे बघा, आणि असा काहीसा वरून व्ह्यू आहे. <laughs> मंडळी या टप्प्यापर्यंत पोचलोय. हा हालत खराब झाली. आणि इथं तुम्हाला बजरंगबली, वीर मारुती आणि गणपतीची मूर्ती पाहायला मिळते दगडामध्ये कोरलेलीमध्ये. हे बघा, म्हणजे आपण ऑलमोस्ट गडावरती पोचलोय. आणि अशा पायवाट पण पाहायला मिळते. पायऱ्या, पायऱ्यांचं काम मध्यंतरीच्या काळात दुरुस्त केल्यासारखं दिसतंय. हा आहे गडाचा मेन पहिला टप्पा जो आपण आत्ता पार केलेला आहे. आणि इथून दृश्य बघा मंडळी कसा दिसतोय. हा अशा प्रकारचा दृश्य दिसतोय आणि आपल्याला जायचं आहे त्या तिकडे. मंडळी आपल्याला ट्रेनमधून दिसतो हा किती छोटा आहे. हा गावी जाताना वगैरे तुम्हाला निदर्शनास असं आलं असेल, कर्नाळ्याच्या आधी आपल्याला दूरवर दिसतोय, पण जवळ जाऊन कळतं की हा खूपच मोठा आहे. आणि वरून दृश्य बघा मंडळी, हे असं गाव दिसतंय समोर, थोडी सिटी आहे, टाउनशिप आहे, तिकडे काही बिल्डिंगचं काम चालू आहे. आणि या पलीकडे तुम्हाला पाहायला मिळेल आपले पनवेल शहर. हे तर तुम्हाला आदिवासी लोकांची वस्ती पाहायला मिळते. हे बघा मंडळी, गडाच्या पायथ्याशी एवढा विठा खालून वरती कशा आणत असतील हे विचार करण्याची गोष्ट आहे. हे बघा, आणि ह्या गावातनंच दुर्गाकडे जाणार आहे वाट आहे. काय कोण आलाय? सलमान. जुना फोटो आहे खूप. तसेच बाजूच्या पथकावर तुम्हाला सलमान खान पाहायला भेटेल. <laughs> सलमान खान येऊन गेलेला आहे, Kalavantin दुर्गापर्यंत आलेला आहे आणि गेलेला आहे. मंडळी हा रस्ता आपल्याला असा बघा घराच्या बाजूने तसाच थेट रानामध्ये आणि म्हणजे गडाकडे जाणारा रस्ता दिसतोय. काय अरे एकच रस्ता आहे प्रेम. थांब, आपण नंतर गाववाल्यांना भेटू आणि त्यांना विचारू की तुम्ही उदरनिर्वाहासाठी जो तुमचा रोजमर्राचा सामान असतो तो कुठून आणता, हे आपण एक विचारू कोणाला घेऊन. मंडळी इतना दृश्य बघा, काय पॉवरफुल वाटतंय, असं वाटतंय सीधा वर. मंडळी फायनली आपली मेन ट्रॅकिंग सुरू झाली आहे आणि असा खडबडीत रस्त्यापासून आपलं स्वागत करते. तर आम्ही काकींच्या स्टॉलवरती आलो, त्यांना काही प्रश्न विचारू. आमची एवढ्यातच हालत खराब झाली इथपर्यंत येण्यामध्ये. तुम्ही डेलीचा हा अपडाऊन खालून करता? तुम्ही त्या गावात राहता, खाली जो गाव आहे तिथे? अच्छा, बघा एवढं सगळं सामान, पाण्याची बॉटल वगैरे एवढं चढवत आणतात. आम्ही मी फर्स्ट टाईम आलो आहे, रायगड वगैरे केलं आहे आम्ही, पण एवढं थकायला नाही झालं. पण हा गड जो आहे त्याचं तुम्ही काही सांगाल? तुम्हाला थकायला नाही लागत the the दरवेळी आता तुम्ही अपडाऊन करता खालून?
आमचा रोजचा चालू असतो.
आमची इथपर्यंतच हालत खराब झाली. अजून आम्हाला वर सुळका चढायचा आहे. सुळका चढल्याच्या नंतर मग बघूया अजून किती थकायला होत आहे.
ॲक्च्युली ट्रेनमधून प्रवास करताना कधी असं वाटलं नाही की हा गड एवढा मोठा असेल, पण जेव्हा जवळ आलो तेव्हा समजलं की किती मोठा आहे. अजून असं वाटतं रायगडच चढतोय.
रायगडपेक्षा जास्त वाटतंय.
हां, आणि अजून खूप आहे.
अजून एक सुळका बाकी आहे आमचा.
हां.
एक आहे, तुम्हाला गडावरती जाण्यासाठी ऊन नाही भेटणार. हे बघा अशा प्रकारची सावली आहे दुर्गापर्यंत जाण्यासाठी, म्हणजे जंगलातली वाट आहे, रानातली, आणि तिथून आम्ही जातोय. तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीत या गडाचं नाव Kalavantin Durg असे ठेवण्यात आले.
हा Durg प्रबलगडाच्या लगतच्या भागाला लागून आहे. संपूर्ण Durg चढण्याकरता खडक कापून पायऱ्या बनवल्या आहेत. या दुर्गाशी माची प्रबळ गावामधील आदिवासी लोकांचे खूप जिव्हाळ्याचे नाते आहे. ते प्रत्येक वर्षी शिमग्या सणाला या दुर्गावर आदिवासी नृत्य करतात. या दुर्गावरून भोवताली असणारे माथेरान, चंदेरी व पेब Durg, इर्शाळगड, कर्नाला किल्ला व समोर असणारे मुंबई शहर सहजपणे ओळखून येते.
रस्ता खूप स्लिपरी आहे कारण खाली दगडी पाहायला मिळत आहे. तर मंडळी तुम्ही कुठून आलात? कोल्हापूर. कोल्हापूर, वा व्हेरी गुड, मस्त. आम्ही जवळ असून आम्ही आत्ता आलो गडावरती ट्रेक करायला. या पुण्यात. अच्छा पुण्यात आहेत का? अच्छा जॉबसाठी पुण्याला. तर मंडळी हर हर छत्रपती शिवाजी महाराज की हर हर. तर अशा प्रकारचं तुम्ही आता रिटर्न चालत खाली?
हो,
चला thank you. आ बाबा बाबा बाबा.
तर मंडळी इथे वीर मारुतीचा तुम्हाला चित्र पाहायला मिळेल. तसंच आई ग सॉरी, इथे आतमध्ये तुम्हाला एक चोर वाट पाहायला मिळत आहे. आतमध्ये गेलो नाही, हे बघा आतमध्ये नाही जाऊ शकत. तर चला मंडळी आतमध्ये जाऊया. अरे बापरे,
आलो
लाईट मार लाईट मार.
लाईट आहे ना अर्धी.
तर अशा प्रकारची हे लेफ्टला गेले, इकडनं फ्लॅश लाईट मारी. अरे बापरे, हा झिगझॅग टर्नल आहे मंडळी. बस झालं, आपल्याला वर जायचं आहे, गुफेमध्ये नाही तर झिगझॅग आहे. मंडळी भुयारामध्ये जाऊन आलो. भुयाराचे असा काहीसा भाग आहे आणि इथना वरून बघा कसा दृश्य आहे. आणि हा सुळका आहे, हा बाजूला इकडे पाठीमागे तिथे जायचा आहे, ही वाट आहे. थोडा रेस्ट करतो, नंतर आम्ही पुन्हा सुरुवात करू. अशा प्रकारचा मंडळी ट्रेकिंगची पायरी आहे. हे बघा मंडळी, अशा प्रकारचा ट्रेकिंगचा रस्ता आहे. हे बघा, सर्वात डेंजरस मंडळी, अशा प्रकारचा
रे घाई करू नका.
सुळका आहे.
ह्यातनं येलो दगड बिगड शाळेला.
कातल आहे ना, कातल जरा नाही फुटत.
वरती पण दुकान आहे काय?
<laughs> वरती कसला दुकान ते आहे.
हाय बोलतात.
हाय मंडळी, आपली ट्रॅक चालू होते. बस खतम. चला मंडळी, आपला ट्रॅकिंग पॉइंट चालू करतोय आपण. हा असा असा ग्रीप देत, खूपच डेंजरस आहे रे बाबा हा.
वरना नाही तू इथं नाही, मी हात देतो ये.
थांब, इतना ना. <laughs> चला सावकाश सावकाश मंडळी.
हा ही पायरी तुटले वाटते बघ.
हा पा पायरी तोडले, तुटलंय न तोडलंय तोडलंय.
मला तुझी भीती वाटते.
माझी भीती नको करू, मला तुझी भीती वाटते.
काय मला माझे दोन भाऊ आहेत, तुझ्या आई सर्व प्रॉपर्टी त्याला भेटेल.
<laughs> माझा पण एक भाऊ आहे. आला थोडं थोडं.
अरे इथनं वाटत नाही का ये
काय
तुझी व्हिडिओ बनवतो,
नको नको, येते मी.
तुझी व्हिडिओ.
हा बनव बनव, मग नंतर मी तुझी बनवतो.
हे तू मला वाटते तो साईडला ठेव, ते कॅमेऱ्याच्या नादात माहिती नाही लय लोक व्हिडिओ बनवता बनवता, म्हणून मी तुला सांगतोय तर
काय अशा प्रकारे मंडळी आहे मी इकडे.
माघारी बघू नको रे, खाली बघू. हे ते खरंच स्टिक ठेव, राहू दे, नंतर बघू वरती. कणका
नाही मी व्हिडिओ बनवतोय. माझं बारीक आहे दांडका, तुझा दांडका मोठा आहे.
त्या पुरी कशा गेली असती.
हा
अरे वरती थोडासा वरती रिस्क आहे, नंतर रोपवे आहे, रशीनी टांगून वरती जात आहे.
वरती काय नाही, तू येऊ शकतोस पकडून पकडून.
ते वरती पैसे घेतात आणि सांगतात स्वतःच्या जिम्मेदारीवर जा.
मंडळी अशा काहीसा आपला व्ह्यू आहे. इकडच्या पायऱ्या थोड्याशा मंडळी समतळ आहेत, पण वरती पाहता तुम्हाला असं दिसेल हळूहळू की पायऱ्या एकदम विचकट किचकट झालेल्या दिसतील. म्हणजे आपण जेवढा समजतो ना त्यापेक्षा मी विचार करत होतो की दरवेळेला जाईन जाईन जाईन, पण हे तर बाबा नेक्स्ट लेवल आहे.
आम्ही तर वीसच आणलं.
<laughs> आम्ही जीपेवर ऑनलाईन आलो आम्ही. तुझं नाव काय बाबू?
आदित्य.
सावकाश जा बाबू.
आदित्यची व्हिडिओ गेम मस्त पैकी.
आदित्य आमचा चढला आहे Kalavantin Durg. वा हिम्मत
आदित्य कुठला तू?
सातार.
आईच्या गावात आम्ही इथंच दिवारा.
सा अरे बापरे. <laughs> मंडळी पुन्हा आमचा ट्रेकिंग सुरू झालेला आहे. त्या काकींना मानलं पाहिजे. काकी तुम्ही कुठले आहात?
काकी व्हिडिओ केली तर चालेल तुमची?
चालेल चालेल.
कुठले आहात तुम्ही?
मी कळंबोलीवरून आलेली आहे.
अच्छा, तुम्हाला ट्रेकिंगची खूप आवड आहे वाटतं.
हां. हो.
अतिशय आता खूप.
मंडळी अशा प्रकारचा रस्ता आहे, पायवाट ठीक आहे, म्हणजे असं काय वाटत नाही. फक्त खालनं थोडीशी पायऱ्या दोन तीन तुटलेल्या आहेत ना, त्याच्यामुळे इश्यू आहे. ये <laughs> चल नीट.
ती बघ ना, पॅराशूटने उडी मारली तर खाली पडू नाही ना, जाईल ना पॅराशूट बरोबर?
बरोबर जाईल, पण लगेच डिप्लॉय करायला लागेल पॅराशूट.
हा तेच, एकदम टोकावर गेलो ना तरी पण.
नीट चल.
अरे हा
चढताना काय वाटत नाही, उतरताना थोडंसं हे आहे,
हो, जरा म्हणजे तोल जातो ना.
हा
कारण आपले पाय ऑलरेडी दुखलेले असतात.
त्यामुळे वसरान भरतोय.
<laughs> पाय कापतील उतरताना. सुळक्यावरती जाण्याचा मी एक टप्पा पार केलेला आहे आणि ते काकांचा स्टॉल आहे आणि स्टॉलवरती आम्ही आता कोकम सरबत पितोय.
काका कोकम आणला तरी कसा इथं
हे बघा, एवढं सगळं पाणी ते खालून आणतात. कसं आणतात, कुठे लांब नाही.
नाही, लांब नाही ठेवला इथं. हा बघ.
ये भारी. काकांच्या कारकिर्दीला सलाम सलाम. <laughs> एकवीस तोफो की सलामी. अजूनही थोडासा बाकी आहे टप्पा, पण तो एवढा काय हे नाही आहे, तिथे इझिली पोचू.
नेक्स्ट टाइमला येऊ ना तेव्हा स्कॅनर सांगितलं त्यांना,
फक्त हा एवढा पल्ला थोडा आम्हाला रिक्स वाटला.
त्यांना करून देणार स्कॅनर.
कोकम
ओ कोकम द्या दोन. चला मंडळी, आता थोडासाच राहिलेला आहे आणि सगळी मित्रमंडळी जातील आता वर. आम्ही पण येतो थोड्या वेळातच वर. सावकाश, काकांनी मेहनत केलंय. हा हाच आहे.
बाकी सगळ्यांचे करतो नंतर वर गेल्यावर वर गेल्यावर सगळ्यांचे पाठवतो.
<laughs> जय कोकणी माणूस. <laughs>
गेलो तर खाली. फोटो आहेत ना माझ्या स्टेटसला ठेवाय, फोटो आहेत, ठेवा ठेवा.
आले हो पिऊ. आता त्यांचा कोकम सरबत संपला.
हो काका आता आणू नका बाबा, विश्रांती घ्या.
चल सावकाश चल पांडे बाबा. तर मंडळी, जो आपला मेन टप्पा होता पायऱ्यांचा, तो आपण पार केला आहे आणि आपण आलो आहोत सेकंड टप्प्याकडे. भेटेल काय? भेटेल भेटेल, थांब. ये चला, हा आता एवढा टप्पा पार करतो, तिथला व्हिडिओ नाही करू शकत. बाबा मंडळी, वरना दृश्य काही असं आहे, हे बघा. आणि इथूनच वर तुम्हाला दिसतं आहे, म्हणजे एक हे दिलेलं आहे, ट्रेकिंग पॉईंट दिलेला आहे, रश्या आणि रश्यांच्या पायऱ्या, आणि त्यानंतर तो जातो सुलक्याकडे. दोन माणसं, मी आहे आणि तो आहे. सुट्टी नाही आहेत आमच्याकडे मित्रा.
निगुर ना निरगुडा.
शिडीने जाऊया. पांढरा नीट जा, सावकाश चढ, सावकाश, गच्च पकड
हो रे पटक्यान.
असती.
हो, तुम्हाला तीस रुपये
शाबास, चढ गया मेरा पट्टा, चढ गया भाई, एक नंबर, चढ गया चढ गया.
खरंच नाही, तुला आल्यावर फोटो दाखवतो म्हटलंय.
इथं पाय अडकवायला काय भेटत आहे रे?
त्याला हात दे.
एवढाच आहे.
अरे रशीने पाटक्यान चढला.
चौका चौका चौका.
मंडळी, आलो आहे सुळक्याच्या टॉपवरती तीस रुपये रशीचे देऊन आणि इथना व्ह्यू दाखवतो तुम्हाला. हे बघा, हा पहिला टप्पा आहे जिथे पोरं उभे आहेत आणि आम्ही आता इकडे आहोत. आणि हा वरून असा काहीसा दृश्य आहे मंडळी. आणि आत्ता आम्हाला परत बघूया खाली जाऊन आणि पनवेलमध्ये काहीतरी जेवण करू. तर मंडळी, हे आपण पाहिले प्रबलगड, Kalavantin दुर्ग, पनवेलच्या शेजारीच हे गड आहे. तर तुम्ही ह्या व्हिजिट करा, पण लक्षात ठेवा हे ट्रेक खूप ही डेंजरस आहे. आम्ही हे केलं, तुम्ही करा. आणि चला मी निरोप घेतो. होप तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल, हा व्हिडिओ आवडला असेल. जर मित्रांनो आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर do subscribe. चला तर भेटूया अशाच पुन्हा एका नवीन व्हिडिओसह, नवीन कॉन्सेप्टसह. तर मी नील बेकर तुमची रजा घेतो. चला तर बाय बाय.